माहेरची छाया या जगात कुठेही नाही. आईसारखा निस्वार्थ थंडावा देणारा वटवृक्ष या जगात कुठेही नाही. आईची सर कोणालाच येत नाही. कोणी कितीही मुलगी मानो, आईसारखी या जगात कुणीही नाही. पैसा देऊनही प्रेम कोणीही आईसारखं करत नाही, कारण हे असं नातं आहे. हृदय विकलं तरी कर्ज फेडता येणार नाही. हे अनमोल कर्ज घेऊन आपण कितीही मनमोकळेपणानं जगत असलो, कारण आई माझा कर्ज फेड असं कधीही म्हणत नाही. माहेरसारखी प्रेमळ उंब कुठेही नाही. आईसारखं आई रागवून सारखा पुन्हा प्रेमाने बोलणारं कोणीही नाही. असं असते आपलं माहेरचं घर. तर नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? बरे असाल आणि मजेत असाल. मी पण खूप छान आहे आणि मजेत आहे असं तर म्हणणार नाही, कारण की आज काही माझी मजा नाही, कारण की मी माझं माहेर आज सोडून चाललेली आहे. भरपूर दिवस झालेले होते माहेरी येऊन. आता 20 ते 25 दिवस मी माहेरी राहिलेली होती आणि आईची तब्येत बरी नव्हती, यासाठी कोणाला माहिती नसेल त्याच्यासाठी सांगून देते का बरं बरं नव्हतं माझ्या आईला, म्हणून मी तिथे राहिली होती. एवढे दिवस आपल्या घरी राहूनसुद्धा असं वाटत नाही की आपण आपल्या सासरी जावं बा म्हणून. आणि तो दिवस कदाचित आलाच बा की आपल्याला आता आपलं माहेर सोडून जावंच लागत आहे बा. कितीही दिवस माहेरी राहिलं तरी पण मस्त दिवस आनंदाचे जातात, मनमोकळेपणानं करून जगता येते. इथे केव्हाही बसा, कुठेही बसा, काहीही करा, केव्हाही करा, कोणीही म्हणणारे बोलणारे राहत नाही. आणि सासरी पण तसं राहत नाही, पण सासरी आपल्याला नीटच वागावं लागतं की कोणी काही म्हणतील तर नाही या भीतीने, किंवा आपल्याला काही करावं लागतं, हे करावं लागतं, त्याच्यासाठी आपल्याला खूप चांगलं वागावं लागतं तिकडे. आणि इथे बघा आपली माझी पॅकिंग वगैरे सगळी झालेली होती. आमची 10ची बस होती मस्त, त्याच्यासाठी पॅकिंग वगैरे करून ठेवलेलं होतं. 20 दिवस याच घरामध्ये आपल्या बॅगेमधून कपडे कधीही बाहेर काढलेले नव्हते आणि जरा निघालेली असतील तरी इकडे तिकडे कुठे कुठे पसारा आहे म्हणून एक एक वस्तू आपली सगळी बॅगमध्ये भरत होते, कारण की खूप वेळ होता या घरात पुन्हा रिटर्न यायसाठी. आता कोणता बहाणा मिळणार आहे की माहेरी जायसाठी, कारण की बिना बहाण्याने किंवा एखादा कारण नसताना आपण माहेरी कधीही जात नाही. सण आलं काही आलं तेव्हाच आपण माहेरी जातो, किंवा एखादं लग्न असलं किंवा काही कारण मिळालं तेव्हाच बघा. आणि आता मी जात होती म्हणून सगळ्यांना, राहुलला, इशूला आणि मोहल्ल्यामध्ये जेवढे पण आमचे घरं आहे जे ओळखी ओळखीचे त्यांना सर्वांना बाय म्हणून आली. आणि सगळेच खूप खुश होते की बा एवढे दिवस राहिलीत बा आणि खूप मजा आली त्याच्यासाठी. आणि तो दिवस नेमका आलाच. घरचे लोकांचे सर्वांचे डोळे पाणावले होते की आता जाणार बा, आमचं घर सुनं करून, लहानसं बाळ आहे, लहानशा बाळ आपल्या घरात राहिलं तर की घर किती खेळत आणि आनंदी आणि हसत राहते हे तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. तर माझा दादा आणि माझे वडील यांनी आमचं बॅग वगैरे नेऊन दिलं, कारण की एका वेळेस एवढं सगळं काही जाणार नाही बा म्हणून. आणि घराच्या बाजूला काकू राहतात, त्यांनी मस्त जेम्स वगैरे दिले होते अयांशला, ते तोच खात होता आणि सर्वांना बाय करत होता. आजोबा आजी सगळे रडायला लागले होते अयांश चाललंय बा म्हणून. आणि आम्ही बसस्टॉपवर पोचलोत. बाबा वगैरे आम्हाला घ्यायला आले होते. एक वडील आहेत की वडील कधीही रडून दाखवत नाही मुलगी गेली तरी बा म्हणून.
तर त्याच्या डोळ्यामध्ये आम्हाला अश्रू दिसतात, मनातल्या मनात ते रडत असतात. आईला, मला आणि अयांशला त्यांनी सोडलं बसस्टॉपवर. आम्हाला मस्त ट्रॅव्हल्स मिळाली, आम्ही ट्रॅव्हल्सने गेलेलो होतो मस्त. अयांशला खूप मजा येत होती. आणि बघा, लास्ट टाईम आता मी आपल्या गावाला बाय बाय करतात. याच गावामध्ये माझे 25 वर्ष निघून गेलेत आणि इथूनच आम्हाला जावं लागते नेहमी. मुलींचं असंच असतं. आणि आईला मी सोबत घेऊन चाललीत, कारण की आम्हाला हॉस्पिटलला वगैरे दाखवायचं आहे आईला आमच्या राजनांदगावला, म्हणून मी तिला घेऊन चालले. काही ट्रीटमेंट आम्ही इकडे करणार आहोत. आणि माझ्या अयांश बाळ तर लई खुश होता, कारण की त्याला आईबाबा मिळणार होते, म्हणजे माझे सासू सासरे त्यांच्यासाठी, कारण की हा त्यांचा खूप जास्त लाडाचा आहे. आणि मला पण माझ्या घराची खूप जास्त आठवण पण आलेली होती. तर असो, आम्ही निघालोत, मस्त बसलोत. आणि माझ्या बाळासाठी, आपलं बाळ छोटं आहे म्हणून काळजी घ्यावं लागते एका आईला. स्वतःच्या पोटाची तर नाही, आधी स्वतःच्या पोटाची राहायची, आता आपल्या बाळाच्या पोटाची खूप काळजी असते. म्हणून त्याच्यासाठी मी आता टिफिन घेतलं आहे. त्याच्यामध्ये मस्त पराठे वगैरे घेतले होते आणि पपई पण चिरून घेतलेली होती. आणि बाळ तर बघा खाऊन वगैरे झालं, पण त्याला एका जागी तर काही राहायचं नसतं. तर मम्मा इकडे चल, मम्मा तिकडे चल असं करून मस्त बसमध्ये चालवत असतो माझं बाळ. तर त्यालाच घेऊन इथे जरा ड्रायव्हरच्या सीटवर जरा येऊन बसलोच होतो आम्ही मस्त. आणि जसे तसे
राजनांदगावला आता मी थांबलेली आहे मंदिराजवळ, कारण की बसवरून उतरलेला आहो आणि माझे अहो घ्यायला आले होते मस्त गाडीने, तर ते आईला आणि अयांशला सोडायला गेले. त्याच्यानंतर आम्ही जाऊ. माझ्याजवळ मस्त एक बॅग आहे आणि एक माझी स्कूल बॅग आहे.
तरी अयांश पोचला रे पोचला. सर्वांना हात पकडून पकडून इकडे तिकडे मस्त नेत होता. आईबाबांचा आधी लाड झाला, आता पप्पा मस्त आले तर पप्पाचा लाड बघा, त्याला हे दाखवतील ते दाखवतील, पप्पाला इकडे हे आहे ते आहे. आणि जेवढ्या पण सगळ्या नवीन वस्तू जे मामाच्या गावावरून अयांशने आणलेलं होतं ते सगळं तो आपल्या पप्पांना, आईला, बाबांना नेऊ नेऊ दाखवत होता. मस्त काय काय मिळालं आहे काय काय नाही बा म्हणून असं. तर आम्ही आलोत मस्त साकोलीवरनं, खूप काही पण आणलेलं होतं, ते पण मस्त खाऊन पिऊन घेतलं आणि जेवण वगैरे केलं ना, जरा आराम केलं. त्याच्यानंतर म्हटलं चला आपण पण अयांशच्या पप्पाला खूप दिवसानंतर भेटलो तर जरा गप्पा मारूया म्हणून आम्ही दोघेत पण मस्त वर आलेलो होतो आणि गप्पा मारत बसलो. आमची गप्पा सुरू असताना आमचं बाळ आम्हाला निवांत राहू देईल असं तर काही नाही, तर त्याचीच लुडबुड लुडबुड चालू असते नेहमी. बघा आता पप्पाचा तो आम्ही तर लाड करतच आहो बा म्हणून, पण अयांश बघा तो जास्तच लाडाला आला आहे. बघा कुठं खिडकीवर उभा होऊन गेलेला आहे. आणि अयांशच्या पप्पांनी सगळं काही हॉस्पिटलचा विचारून ठेवलेलं आहे, केव्हा केव्हा कुठे कुठे न्यायचं आहे आईला बा म्हणून. आधी आम्ही इथे दाखवणार आहोत, त्याच्यानंतर मग दुसऱ्या रायपूरला पण जाणार आहोत दाखवायसाठी आईला, कारण की आईच्या डोळे बरे झाले पाहिजे. एका डोळ्याने आईला बिलकुल दिसत नाही, तर तोच डोळा तिचा वापस आला पाहिजे बा म्हणून आम्ही सगळी कोशिश चालू आहे. आणि झाली संध्याकाळची वेळ, तर म्हटलं आम्ही चहा घेऊया. तर माझ्या बाळाला दूध पाहिजे होतं, तर अयांशला मस्त दूध देऊन दिलं. आणि बघा भरपूर दिवसांनंतर आमच्या घरच्या किचन तुम्हाला बघायला मिळत असेल, कारण की ह्याच किचनमध्ये मी रोज व्हिडिओ बनवते आणि तुम्हाला बघायला मिळतात. हा किचन तुम्ही मिस करत असाल की नाही.
आणि आज होता गुरुवार, म्हणजे आईचा उपवास होता, म्हणून मी मस्त वरण भात भाजी कढी पोळी आणि गोड तर आम्ही आणलेच होतं घेऊन बाहेरून, म्हणून ते स्वीट झालं. ते तिथं सगळं काही स्वयंपाक वगैरे करत होती आई वगैरे, मस्त TV वगैरे बघत होती. माझी आई तीनदा येऊन येऊन म्हणत होती, तुला मदत करू लागू का बाबा? तर मी म्हटलं नाही, तू आराम कर गं आई.
अयांश आणि अयांशची आजी, आबू करा, आबू करा, आबू. हा, एकदा एकदा एकदा, पुन्हा पुन्हा. कुठे गेला, कुठे गेला अयांश बाळ, कुठे गेला? दिशा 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 दिशा. आऊ. हा, एकदा एकदा, पुन्हा पुन्हा. कुठे गेला ले आमच्या बाळ, कुठे गेला रे, कुठे गेला रे, कुठे गेला रे? हा.